त्याच्यामुळे जास्त पाण्यामुळे सुद्धा टायर स्लिप होतो. So be careful, no braking, only going going. जसं जसं तुम्ही कोकणाचे पट्टे बदलताना तसे तसे हे कार्यक्रमांचे म्हणजे जे रात्री देवाला जागरण गोंधळ घालण्याचे जे प्रकार आहेत ना ते सुद्धा वेगवेगळे आहेत. दिसलो दिसलो का? ये देखो ये देखो ये देखो ये देखो, पिच्छे रहो पिच्छे. असं वाटतं केवढा पाहतोय तो काळा काळा काळा. शे. बघता बघता कशेडी टनल आलाय आणि दोन्ही बोगदे आता चालू झालेत. माहिती नाही आता समोरून गाडी आल्यावर कळेल आपल्याला, पण एक नंबर लाइटिंग केले. तर इथं हे पोरं काहीतरी बघतायत काहीतरी. अच्छा, ट्रक गेलाय खाली. बाबा बापरे, इथे ॲक्सिडेंट जबरदस्त आहे बघा, हे तोडूनच गेलाय ट्रक खाली.
असेच नवनवीन मनोरंजनात्मक ट्रॅव्हल मोटोव्लॉग्स पाहण्यासाठी Nitin Pashte या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ सर्वप्रथम पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि एक सुंदर अशी कमेंट करायला विसरू नका.
तर मंडळी ही आहे ती खिंड आणि प्रत्येक वेळेस चाकरमानी जातो तर इथे नतमस्तक होतो. तर आपण सुद्धा या देवाला अशीच प्रार्थना करू की देवा आमचा प्रवास खूप सुंदर असा होऊ दे. सुंदर असा तिथे मुखवटा दिसतोय, इथे घंटी आहेत आणि अगरबत्त्या वगैरे लावल्या जातात आणि मस्त असा सिंदूर वगैरे लावल्या, नारळ वगैरे चढवला जातो. तर चला देवा येतो, असाच सुंदर प्रवास आमचा होऊ दे, रात्री सुंदर असा व्यवस्थित सुखरूप घरी पोचू दे. आणि खालीच आहे मोर्डे गाव जसं मी सांगितलं होतं, आणि इथे धरणसुद्धा आहे. धरणाला पाणी आता कमी आहे आणि आपल्याला देवरुख लागेल. देवरुखमध्ये पण आपण बरंच फिरलो आहे, सायले, काटवली, त्याच्यानंतर इथली आहेत ना नमानं फेमस आहेत देवरुखमधली, तर त्यातल्याच नमानाची झलक आदल्या व्हिडिओमध्ये आपल्या आहे, नसेल पाहिला नक्की पहा. तर कोकणात दशावतार मी अजून कम्प्लिटली बघितला नाही, कारण तो तळ कोकणामध्ये जास्त असतो. जसं जसं तुम्ही कोकणाचे पट्टे बदलताना तसे तसे हे कार्यक्रमांचे म्हणजे जे रात्री देवाला जागरण गोंधळ घालण्याचे जे प्रकार आहेत ना ते सुद्धा वेगवेगळे आहेत. तर तळ कोकणातून आपण आलो तर दशावतार, त्याच्यानंतर म्हणजे क्रमावाईज मी नाही सांगू शकत, नमन वगैरे आहे, जाकडी आहे, त्याच्यानंतर गोंधळ आहेत, <clears throat> त्याच्यानंतर शक्तितुरा आहे. आमच्या म्हणजे माझ्या सासरवाडीमध्ये दापोलीमध्ये तमाशा नावाचा प्रकार आहे, म्हणजे प्रॉपर ते बाया नाचवायचा तो तमाशा नाही, हा देवाचा जे देवाचं रूप जे सांगतात ना, म्हणजे कहाणी वगैरे त्या तमाशाद्वारे सांगतात, तर तो तमाशा प्रकार आहे. असं म्हणजे प्रत्येक पट्ट्या पट्ट्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं आहे. तर तुम्ही कोणत्या गावातून आहात आणि तुमच्या गावामध्ये काय पाहिलं जातं किंवा कसली रूढी परंपरा आहे ती नक्की एकदा कमेंट करून सांगा. सो चलो चले मितवा अपने डेस्टिनेशन पे.
तर म्हणजे 5:30 वाजता आपण घर सोडलं आणि आता 6:30 वाजले. आता संगमेश्वर डेपो, आणि हा डेपोसुद्धा नवीन बनवला तिकडे, आणि सुंदर असं संगमेश्वर. आणि इथे आहे ना बायपास रोड बनतोय, म्हणजे रोडचं भरपूर काम चालू आहे इथे. मला वाटतं अजून वर्षभर 2 वर्ष जाईल. आणि आतमध्ये गेलात तर संगमेश्वरची बाजारपेठ वगैरे, आतमध्ये भरपूर दुकानं वगैरे आहेत. तर संगमेश्वरच्या ST पण लागले तिकडे. ओ, आणि इथून थोडासा रस्त्याचं काम सुरूच आहे, one side one side one side. So ते दाखवण्यात आता काही अर्थ नाही. आपली आज नाईट राईड होणार आहे. ओ गाय देवता, रस्त्यावर माती उडते म्हणून असं टँकरने पाणी टाकतात, तर त्याच्यामुळे तो धुरळा उडत नाही, जास्त धुराचा त्रास नाही होत, जास्त धुळीचा त्रास नाही होत. पण याच्यामध्ये काय होतं ना, ही बळबळीत माती आहे सगळी, लाल माती, त्याच्यामुळे जास्त पाण्यामुळे सुद्धा टायर स्लिप होतो. So be careful, no braking, only going going, नाही तर पडिंग ना मेरी चुब्बू, ऐसा पडिंग लेकिन नो थिंकिंग पडिंग का, आराम से जाऊ. होतील होतील ही सुद्धा कामं आता काही महिन्यांमध्ये कंप्लीट होतील. So hope for the best. आणि इथेच आहे HPचा पेट्रोल पंप. हे I think Dhamani हे गाव आहे, धामणी संगमेश्वरच्या पुढे. तर इथे पेट्रोल टँक फुल करू आणि पुढची जर्नी कंटिन्यू करू. पेट्रोल पेट्रोल म्हणजे 2.5 तास झाला, मस्त अशी राईड झाली आणि 120 किलोमीटर आपण कव्हर केलं 2.5 तासामध्ये. तर आता आपण भोस्ते घाट उतरतोय आणि भोस्ते घाटामधला तो जबरदस्त डेंजरवाला पॅच उतरतोय.
तर इथं हे पोरं काहीतरी बघतायत काहीतरी. अच्छा, ट्रक गेलाय खाली. बाबा बापरे, इथे ॲक्सिडेंट तर जबरदस्त आहे बघा, हे तोडूनच गेलाय ट्रक खाली. बापरे, लोक बॅटरी घेऊन बघतायत. दिवसा असतं तर आपल्याला दिसलं असतं. हा पॉइंटच असा आहे ना, एकदम डेंजर पॉइंट आहे. कारण इथे बघा, हे सिमेंटचं जे काम केलेलं आहे ना, तिथे सुद्धा ट्रक, 2-3 ट्रक आदळलेत मजबूत. एवढं सगळं कंट्रोल असताना कसे काय धडक देतात, बापरे. Nonstop गाडी स्ट्रेच करतोय, अजूनपर्यंत आम्ही कुठेच नाही थांबलोय. आता 135 किलोमीटर झालेत निघाल्यापासून, फक्त एकदा पेट्रोल भरलं, त्याच्यानंतर Nonstop. कारण रस्ता इतका अजूनपर्यंत तरी चांगला आहे आणि हा आपल्याला मानगावपर्यंत मिळणार, महाड, आणि महाडनंतर थोडासा पॅच, त्याच्यानंतर पॅच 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 खेळत जायचं आहे. तोपर्यंत जितका चांगला रस्ता आहे तिथपर्यंत विचार केला आहे की फटाफट स्ट्रेच करायचं. आणि जेवूनच निघालो होतो, त्याच्यामुळे पोट तर भरले, थोडीशी शी आणि सूची कळ वगैरे लागली तर थांबू. आणि आता काय कॉफी चहा घ्यायची काहीच इच्छा नाही आहे, कारण तोंडाची चव बिघडवायची नाही. नाही तर कधी कधी चहा कॉफी आणि कधी कधी चहा कॉफी इच्छा नसताना सुद्धा घेतली ना तरी सुद्धा तुम्हाला झोप लागू शकते. आणि झोपेचा तर काय प्रश्नच नाही. आताशे 8:15 होत आलेत, तर 9 वाजेपर्यंत महाडला पोचू, त्याच्यानंतर मानगाव, इंदापूर, नागोठणे करत बघूया. तर पोचायचा टायमिंग 2चा दाखवतोय, तर ट्राय करू 1 वाजेपर्यंत पोचायला. तर म्हणजे बघता बघता कशेडी टनल आलाय आणि दोन्ही बोगदे आता चालू झालेत. माहिती नाही आता समोरून गाडी आल्यावर कळेल आपल्याला, पण एक नंबर लाइटिंग केले आणि वरून सिमेंटचा पॅच आणि अर्धा पॅच बाकी आहे वाटतं. नाही, हा पॅच तसाच ओपन आहे. एक नंबर. पावसाळ्यामध्ये पूर्ण चिकट चिकट असतं. तर असं आहे कशेडी टनल आणि वरून वाहणारे झरे, जसं मी आधी पण तुम्हाला बऱ्याचदा सांगितले, ते सह्याद्रीतले झरे ते झिरपत तर राहणार आहे, ते कितीही केमिकल लावा ते जाणार नाही. आणि व्हेंटिलेशनसाठी मोठे मोठे हे टर्बो जायंट असे फॅन लावलेत. आणि टोटल माझ्यामध्ये 3-4 किलोमीटरचा बोगदा आहे. बघता बघता संपतो. आणि लाईट्स लावल्या ना त्याच्यामुळे वाटत नाही की आपण असं प्रॉपर बोगद्यातून जातोय, असं वेगळंच काहीतरी मस्त फील होतंय. जेव्हा लाईट नव्हता तेव्हा थोडंसं वाटायचं.
आणि येतानाचा कशेडी घाटाचा व्हिडिओ होता, आपण वरून आलो होतो आणि श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये सुद्धा गेलो होतो. तर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ नक्की जाऊन पहा. त्याच्यामध्ये मी रस्त्याचं विश्लेषण जास्त दिलेलं आहे आणि याच्यामध्ये नाईट राईड आपली होते ते थोडंफार आपण कव्हर करतोय. ओके, तो फायनली बोगदा संपलेला आहे. Tata bye bye. आणि संपतानाला welcome नाही केलंय, सॉरी बाय बाय नाही केलंय, लाईट्स नाहीत ॲक्च्युली, लाईट्स हव्या होता. ओके, जातानाचा बोगदा वेगळाच आहे आणि मस्त अशी वारली पेंटिंग कशी आहे तशी पेंटिंग सुद्धा काढले. सो असा होता कशेडी बोगदा. आणि आता आपण एक 15 मिनिटामध्ये पोचू पोलादपूरला. माझा विचार आहे पोलादपूरमध्ये थोडासा रेस्ट ब्रेक घ्यायचा, वॉशरूम टॉयलेटचा वगैरे, कारण पाणी पण नाही प्यायलोय माझं. ओ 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 सरप्राईज सरप्राईज सरप्राईज. माझं तर ठीक आहे, मी तर लॉंग, माझं तर ठीक आहे, मी लांब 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 चालवत असतो. पण आज संकेत 145 किलोमीटर Nonstop बसला आहे, त्याच्या बोर्डाला सुद्धा फोडं आली असतील, फोडं नसेल आली, आपली मागची सीटसुद्धा सॉफ्ट आहे, त्याच्यामुळे थोडंसं तो पंचिनेस येतो ना, आपली त्वचा एकदम दबून जाते आणि त्याच्यावर मुंग्या मुंग्या येतात, तर तसं काहीसं झालं असेल. तर आता पोलादपूरमध्ये भेटूया आपण. ओके ओके, आपलं नाव काय बोललात?
माझं अजय पाल जडेजा.
अजय पाल जडेजा, म्हणजे
मी तसं गुजरातचा आहे, पण माझं प्रॉपर असं घर पुण्यामध्ये आहे, पण बिझनेस इकडे आहे.
ओके, अच्छा, हे पेट्रोल पंपचं तुमचंच आहे का? क्या बात, सही आहे. तर म्हणजे इथे आहे पोलादपूर आणि पोलादपूरमध्ये पेट्रोल पंप आहे. तर इथे आपल्याला भाऊ भेटले, त्यांनी आपलं चॅनलसुद्धा सबस्क्राईब केलं आणि व्हिडिओजसुद्धा बघितले. तर नक्की पहा व्हिडिओज, नक्की सपोर्ट करा. चला, thank you thank you. Yes yes, चला निघूया, पुढचा प्रवास करू आपण. इथे चहा कुठे नाही कारण दुकानं बंद होत आलेत, आता वाजलेत बरेच. चला बघू. तर मानगावला पोचू आपण आणि निघाल्यापासून 200 किलोमीटर राईड झाली. आपण ना चहा पिलोय ना काही वडापाव, म्हणजे काहीच नाही खाल्लेलं आहे. तर आता विचार करतोय थोडंसं कुठेतरी खाऊया, कारण थोडीशी एनर्जीसुद्धा आली पाहिजे, नाही तर कधी न खाल्ल्याने सुद्धा झोपा येतात, असं तर काय वाटत नाही. आणि मानगावपासून आपलं 4 तासाचं अंतर आहे, 4-4.5 तास, कारण रस्तासुद्धा सुंदर आहे. तर आता 9:45 वाजलेत आणि मला वाटतंय की 2चा टायमिंग तर आता थांबलो तर होणारच आहे. तर चला काहीतरी खाऊया आता.
तर आम्ही निघाल्यापासून काय खाल्लं नव्हतं, तर आता म्हटलं वेळ पण झाले, 9:45 वाजतले, तर आता खाऊन पुढचा प्रवास करू. ॲक्च्युली राईस अवॉइड करायचा होता, पण दुपारी लवकर जेवलो होतो, नाही दुपारी फक्त मिसळपाववर होतो, त्याच्यामुळे म्हटलं खाऊया आणि आरामात जाऊया. असा पण वेळ लागणारच आहे, काय लवकर पोचणार नाही, खाऊन निघूया. संकेत पण खाण्यात बिझी आहे. चांगले का टेस्ट?
आहे, नॉर्मल आहे.
तर मस्त असा पाऊण तासाचा ब्रेक झाला आणि व्हेजच खाल्लंय कारण आज गुरुवार आहे. <clears throat> तर अजून इथून 4 तास, 2.5-3 थोडासा ब्रेकमध्ये घेतला तर. तर आता इथून 160 किलोमीटर आहे आपली डेस्टिनी आणि आपलं अंतर कव्हर झालेलं आहे 200 किलोमीटर. म्हणजे जाताना पण आपलं 360-365 किलोमीटर झाले होते, तर आता 200 किलोमीटर कव्हर झालेत, 160 किलोमीटर बाकी आहेत. तर लोणेरे क्रॉस केले आपण आणि आता आपण टुवर्ड्स चाललो आहे कोलाड आणि नागोठणे. आणि अशा वेळेला आपण ड्राईव्ह करतोय, राईड करतोय की जास्त असं रश नाही आहे आणि ट्रॅफिकसुद्धा कुठेच नाही आहे. जो गजबजलेला एरिया असतो मानगाव, तिकडेसुद्धा कोणीच नव्हतं, त्याच्यामुळे आपण पटकन आलो. आणि मुंबईत शिरणार तेव्हा पण आपल्याला ट्रॅफिक नाही मिळणार. तर आपली अशीच पीसफुल राईड झाली पाहिजे, आरामात मस्त जाऊ. आणि आपण आता खाल्लेला आहे राईस, व्हेज राईस, त्याच्यामुळे त्याचं सगळं शरीरावर कधीही परिणाम होतोय. का राईस खाल्ल्याने कसं डोळे थोडे हे होतील थोड्या वेळाने, तर बघूया कधी इफेक्ट काय त्याचा येतोय, व्लॉगमध्ये कळेल तुम्हाला. तर एकंदरीत बघताच आहे रस्त्याला कोणीच नाही आहे, कारण ऑफ सीझन आहे. मोस्टली शिमगा संपून बरीचशी मंडळी गेली आहेत आणि जी काही आता असतील ती आपल्या मागे असतील बसमधून येणारी, जी मुंबईला 4-5 वाजता पोचतात त्या हिशोबाने त्या बसेस चालत असतात. आत्तापर्यंत तर व्यवस्थित आलोय. आता आपण नागोठण्यामध्ये एंटर करतो आणि इथे जे आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पुलाचं जे काम चालू आहे ना, त्याच्याने धूळ माती तर उडतेच आहे, <clears throat> परंतु हे मोठे मोठे ट्रक्स जे आहेत ते जेव्हा एक गिअरमधून दुसऱ्या गिअरमध्ये जातात ना, असा काळा धूर सोडतात ना, बघा आता दिसलो दिसलो का, ये देखो ये देखो ये देखो ये देखो, पीछे रहो पीछे.
बापरे, अरे अरे अरे, शी शी, असं वाटतं केवढा पाततोय तो काळा काळा काळा. शे, चले तुला क्रॉस कसा करू? लपंडाव चालू आहे त्याच्या मागून लपत लपत. लेफ्टला दाबायच्या आधी हा एक दुसरा, दोन्ही भाऊभावच आहेत. लेफ्टने ओव्हरटेक करताना ना मी रेकमेंड नाही करत, पण थोडं काळजीपूर्वक, कारण कधी कधी ऑप्शन नसतं. आता इथे एवढा जागा आहे तर आपण जाऊ शकतो. म्हणजे एक लेटेस्ट अपडेट मी बघतोय की आता मी आहे पेण शहरामध्ये आणि इथून जो ब्रिज जातो ना, तर इथल्या एक दोन ब्रिजवर मस्त सुंदर अशा नवीन लाईट्स लावल्यात, स्ट्रीट लाईट्स, आणि या खालच्या सर्व्हिस रोडला सुद्धा आहेत आणि या वरच्या हायवेला सुद्धा आहेत. तर हे काहीसं नवीन बघायला मिळतंय पेणमध्ये, कारण याच्या आधीचा जो प्रवास केला होता ना, म्हणजे असेल 1-2 महिने झाले असतील मी नसेल आलो इथून, पण ही एक चांगली गोष्ट आहे या ज्या लाईट्स लावल्यात त्या. तर फायनली मुंबई गोवा हायवे संपलेला आहे. हा आलो आहे पळस्पे फाट्याला आणि आता 12:45 वाजलाय आणि टोटल आता आपली 300 किलोमीटरची राईड झाली आहे. फक्त आता मुंबई नवी मुंबईमधले जे 30-30 किलोमीटर आहेत ना, तेवढं फक्त आता करायचे आहेत. तर म्हणजे आता 2:15 झालेत रात्रीचे आणि टोटल 358 किलोमीटर झालं आहे, म्हणजे 360 किलोमीटर पकडा टोटल राईड झाले. आणि टोटल आपल्याला आपण 9 तास पकडू, 9 तासात 360 किलोमीटर, त्याच्यात 1-1.5 तास इकडे तिकडे थांबलो, कारण जसं आपण वाशी सोडलं ना, सॉरी, जसं पेण सोडलं ना त्याच्यानंतर जांभई वगैरे यायला सुरुवात झाली होती, कारण सुरुवातीलाच 10 वाजता आपण जेव्हा जेवलो तेव्हा राईस खाल्ला होता.
तर त्याच्यानंतर थोडे डोळे पण लपलपायला लागले होते. तर 2-3 वेळा 5-5 मिनटं थांबलो होतो आम्ही आणि बाकी वेळेतच आहोत आपण. तर चला, फायनली व्हिडिओ इथे एंड करतो.